थंडीची चाहूल लागली की मोठ्या प्रमाणावर घोणस दिसायला लागतात. थंडीचा काळ हा घोणस सापांचा मिलन काळ असतो. घोणस सापांचा मिलन काळ हा सामान्य लोकांसाठी कर्दनकाळ ठरू शकतो, त्यामुळे थंडीच्या दिवसात सावधगिरी बाळगा. या व्हिडिओमध्ये आपण घोणस सापाची ओळख, वैशिष्ट्य आणि साप चावल्यानंतर काय उपाययोजना केल्या पाहिजेत जेणेकरून त्या व्यक्तीचा जीव वाचवता येईल याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. घोणस बोजड शरीराचा साप असून जवळपास तीन ते पाच फूट लांबीचा असतो. शरीराच्या मधल्या भागाचा घेर सुमारे पंधरा सेंटीमीटर असून शरीर दोन्ही बाजूंना निमुळते होत गेलेले असते. डोके मोठे, चपटे व त्रिकोणी आणि मानेपासून वेगळे दिसते. जाड शरीर, त्रिकोणी डोके, लहान शेपूट आणि पाठीवर ठिपक्यांच्या तीन रांगा या विशेषांवरून घोणस चटकन ओळखता येतो. नाकपुड्या मोठ्या असून त्यातून फुफ्फुसातील हवा जोराने बाहेर टाकत तो फुत्कार करतो. फुत्काराचा आवाज मोटारीच्या चाकातील हवा सोडताना होणाऱ्या आवाजासारखा असतो. या आवाजाद्वारे हा त्याच्या शत्रूला अस्तित्वाची जाणीव करून देतो. नर मादीहून काहीसा लांब असतो. घोणस सापाचे विषदंत सुमारे तेरा मिलीमीटर लांब असतात. इतर सापांच्या तुलनेत ते मोठे असतात. तोंड मिटलेले असताना विषदंत जबड्याला समांतर अशा अवस्थेत असतात. उंदीर, बेडूक, सरडे हे घोणसाचे भक्ष्य असल्यामुळे शेतजमिनीत व त्यालगतच्या भागात, ग्रामीण भागातील मनुष्यवस्तीतही तो आढळतो. उंदीर, बेडूक, सरडे यांच्या मागावर असल्याने तो शहरी भागातही पुष्कळदा दिसतो. पहाटे व रात्री तो क्रियाशील असतो. तसेच ताकदवान आणि विषारी असल्यामुळे तो दिवसा देखील निर्धास्तपणे वावरतो. घोणस सहसा माणसाच्या वाटेला जात नाही. माणसाची अगर अन्य शत्रूची चाहूल लागताच शरीराचे वेटोळे करून त्यात डोके दडवण्यात त्याचा कल असतो. घोणसाचा दंश झाल्यास त्या ठिकाणी धारदार शस्त्राने जखम करून विषमिश्रित रक्ताचा स्राव करू देण्याची पद्धत अत्यंत चुकीची व जीवघेणी ठरू शकते. हातापायाला दंश झाला असता तात्काळ इस्पितळात नेऊन डॉक्टरांकरवी प्रतिविष टोचणे हा त्यावर इलाज आहे. विजेच्या चपळाईने तो आक्रमण करू शकतो. नवशिक्या युवकांनी घोणसाला पकडण्याचे धाडस करू नये. घोणसाची ताकद, चपळाई आणि त्याच्या आक्रमणाच्या दिशेची लवचिकता याबद्दलचे अंदाज चुकीचे ठरू शकतात. त्यामुळे चूक जीवावर बेतू शकते. घोणसाच्या विषामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात किंवा रक्तकोशिका फुटतात. मूत्राशय निकामी होऊ शकते. वैद्यकीय संशोधनात त्याच्या विषाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. ग्रामीण आणि कृषी प्रधान परिसंस्थेत उंदराच्या संख्येवर नियंत्रण ठेवणारा एक घटक म्हणून घोणसला विशेष महत्त्व आहे. अशाच भन्नाट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.